शिरूर लोकसभा आणि पूर्वतयारीची आजची ही बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या या कार्यक्रमाला व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सन्माननीय शिवसेना पक्षाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, पत्रकार बंधू आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, वेळ अधिकचा झालेला आहे आणि खरं तर ही कार्यशाळा आपल्या सर्वांची आहे. शिवसेना महाराष्ट्र राज्याचा एक शिस्तीचा पक्ष आहे की ज्या पक्षाची निर्मिती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईमधून सुरुवात केली. लालबाग या ठिकाणी मी लहानाचा मोठा झालो. लालबाग हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मुंबई मार्केटला ज्यावेळेला आम्ही पादक्रांत झालो आणि शिफ्टिंग झाली वाशीला, त्या शिफ्टिंगमध्ये शिवसेनेचं मोठं योगदान राहिलं. मराठी माणसाला मुंबईमध्ये व्यवस्थापन करण्याचं काम शिवसेनेने केलं. आनंद दिघे साहेबांबरोबर काम करण्याची संधी मिळाली, साबीरभाई बरोबर काम करण्याची संधी मिळाली आणि तालुक्यामध्ये आल्यानंतर आदरणीय शिवाजी आढळराव पाटील, खरं तर आपल्या सर्वांना मान्य करावं लागेल, पंधरा वर्षापूर्वी जर राष्ट्रवादीमधून बाहेर पडून दोन हजार चार ला सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटलांनी जर प्रवेश केला नसता आणि शिवसेनेची जर ही लोकसभा लढली नसती तर कदाचित शिवसेनेला सातत्याची घरघर ही पुणे जिल्ह्यामध्ये राहिली असती, कारण शरद पवार साहेबांचं नेतृत्व या जिल्ह्याला होतं. परंतु त्याची तमा न बाळगता पवार साहेबांना आव्हान उभं करणारं आणि संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये तीन वेळेचा हॅट्रिक निर्माण करणारे एकमेव खासदार जर ते कुठले असेल तर ते आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत, हे मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे. हॅट्रिक तर झाली, पण आता आपली सर्वांची जबाबदारी वाढली. आपली जबाबदारी फार महत्वाची आहे माझ्या मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की यावेळेला चंग बांधल्या काही लोकांनी की शिवाजी आढळराव पाटलांना रोखायचं आहे, पण शिवाजी आढळराव पाटलांना रोखण्यासाठी शिरूर लोकसभेची जबाबदारी ज्या ज्या लोकांनी उचलली आहे, माझ्या माहितीप्रमाणे त्यांना अजून कल्पना नाही आहे की शिवाजी आढळराव पाटील हे नाव प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या ध्यानात आणि प्रत्येकाच्या मनात आहे. जोपर्यंत सर्वसामान्य माणूस शिवाजी आढळराव पाटलांच्या पाठीमागे आहे तोपर्यंत शिवाजी आढळराव पाटलांच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. पराभव होणं अशक्य आहे, पराभव होणं अशक्य आहे. पण आपली अधिकची जबाबदारी आहे. मला बाबू भाऊ आपलं कौतुक केलं पाहिजे, आपल्या सहकाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे, संतोष नानांचं कौतुक केलं पाहिजे, राजीव भाऊ आपलं, अरे बाई आपल्या सर्वांचं. त्याचं कारण सांगतो. सुरुवात झाली आहे कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकांची, पण आपण मात्र माऊली शेठ जे कौतुक केलं हे राजसाहेब, मी आज दादांशी बोलणार या गोष्टीवर, कदाचित पक्षाच्या प्रमुखाशी पण बोलणं होईल माझं आज. निश्चितपणे नारायणगावची परिस्थिती आपल्या सर्वांमुळं भरभक्कम आहे हे सांगायचा अभिमान मला वाटतो आणि मला त्याचं कौतुक करणं मला वाटतं की एवढी मोठी सभा चांगली कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या निमित्ताने आपण साकारली. शेवटी कार्यकर्ता, त्याचा विश्वास आणि त्याची बांधिलकी आहे, हाच पक्षाचं सामर्थ्य आहे. मला आपल्याला सर्वांना सांगायचंय, काही आता रुमर्स उठतात. रुमर्स म्हणजे काय? रुमर्स या शब्दाचा अर्थ, अहो ते हडपसरला फार मोठी गर्दी कोल्ह्यांच्या मागे होती, हे कोण म्हणताय? आपलीच लोक आपल्याला सांगतायत, कुणाचं तरी ऐकून. आपल्याला एक सोपी सोपी गोष्ट सांगतो. आता आपल्याला काय करायचंय, निवडणूक आपल्या हातात आहे, आपल्याला काय करायचंय मी आपल्याला सांगतो. आपण राष्ट्रवादीच्या सात आठ लोकांमध्ये आपणच जाऊन बळत जाऊन बसायचं. मला सवय बळत जाऊन बसायची, बळत जाऊन बसायचं आपलं, कोणी बोलू न बोलू जाऊन बसायचं. आणि बसल्यानंतर त्यांना एकच म्हणायचं, अहो म्हटले आम्ही संतोष नानांच्या गाडीमध्ये गेलो होतो हडपसरला. आता कोण बघायला आहे संतोष नाना बरोबर आपण गेलो का नाही, पण आपणच म्हणायचं की आम्ही संतोष नानांच्या गाडीमध्ये मी गेलो होतो आणि काय सांगू त्या योगेश टिळेकरांचं काम आमदारांचं, त्यांनी एवढं भारावून सोडलं आणि त्यांनी सांगितलं की मी हडपसर मधून एकटा अडीच लाखाचा माच, अडीच लाखाचा आघाडी, अडीच लाखाचं लीड हे शिवाजी दादा आढळराव पाटील देतो हे सांगतं सांगायचं काम जर आपण तिथं केलं तर मला असं वाटतं की ते जे सात आठ जण आहेत ते विचार करतील का नाही, का नाही करणार? हे तुम्ही सांगायला शिका. या मार्केटिंगच्या गोष्टी तुम्ही केल्याशिवाय मी तालुक्यामध्ये आलो आणि आल्यानंतर मी सांगितलं, कोण नव्हतं माझ्या बरोबर, मी म्हटलं असं मला आमदार व्हायचं, लोक मला हसायचे.
भाऊभाई भेटले मला एकदा सकाळी पाच वाजता, दुधाची किटली आणि या बाबूभाईला आम्ही आपलं म्हणत राहायचं आणि म्हणता म्हणता कामामध्ये आपण ती गोष्ट सातत्याने केल्यानंतर लोकांमध्ये संभ्रम ते तयार करतात, आपण त्या संभ्रमाला उत्तर दिलं पाहिजे. मी आपल्याला सांगतो की हडपसरचा जबाबदारी योगेश टिळेकर आमदारांनी घेतलेली आहे, चांगलं लीड मिळणार आहे. पुढे आल्यानंतर भोसरी तीन दिवसापूर्वी आम्ही भोसरीला जवळजवळ तीन तास बैठक झाली, त्याच्यामध्ये सगळे समज गैरसमज निघून गेले. भारतीय जनता पार्टीचं शिवसेनेचं भांडण काही खालून नव्हतं, ते वरून होतं. त्यांचं मिटलं, आमचं मिटलं. त्यांचं एवढंच आहे की त्यांचं वरून मिटलं आणि आमचं खालून मिटलं. आता मिटलं ना सर्व. भोसरी उभी राहिली, सगळे नगरसेवक होते, जबाबदारी उचलली आणि महेश दादांनी सांगितलंय दीड लाखाचा लीड मोजून भोसरीमध्ये दिल्याशिवाय विधानसभा लढणार नाही हे सांगायचं काम आदरणीय महेश लांडगेंनी केलेलं आहे. जबाबदारी उचलली ना आता सर्वांनी. बाबूराव पाचरणे भाजपाचेच आहेत, त्यांनी त्यांनी जबाबदारी घेतली आहे. सुरेश भाऊ गोरे आपले खेड आळंदी मतदारसंघाचे आहेत, ते कामाला लागले. शरद सोनवणे आपल्यावर कामाला लागले. मी आपल्याला सांगतो, आपल्या मनातला संभ्रम काढून टाका. तुम्ही जेवढी लोक पदावर काम करता तुमची पदं तशीच, तुम्ही काम करायचं, आम्ही तुमच्या मागून काम करणार. एक तर मी संघटना मानणारा खूप जबरदस्त कार्यकर्ता, तुम्ही जे सांगाल ते काम करायची जबाबदारी माझी आहे. तुम्ही जे म्हणाल, कारण शेवटी शिवसैनिक शिवसेना प्रमुखाचं कवच कुंडल राहिलेलं आहे. कित्येक आमदार आले, कित्येक आमदार गेले, कित्येक खासदार आले, कित्येक खासदार गेले, कित्येक मंत्री आले, कित्येक मंत्री गेले, पण शिवसैनिक जागेवर राहिला आणि शिवसेनेचा झेंडा हवेत राहिला हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळं आपण ही सगळी जबाबदारी उचलून कामाला लागलं पाहिजे. मनभेद असतात, परंतु ते मनभेद ते मतभेद ते तेवढ्यापुरते असतात, परंतु आता आपल्या घरातल्या आतमधली संघर्षाची लढाई नाहीये, ही लढाई आहे विरोधकांच्या समोर. शिवाजी आढळराव पाटील तर फार मागे आहेत, ते उमेदवार म्हणून आपल्या पाठीमागे उभे आहेत, त्यांच्या पुढे आपली फौज उभी आहे, जी तुमची आमची फौज आहे. सर्व विरोधकांना अंगावर घ्या, छातीवर घ्या आणि मैदानामध्ये त्यांना या मातीमध्ये गाडा. त्याच्यासाठीच आजचा हा मेळावा आहे, मला आपल्या सर्वांना नमूद केला पाहिजे. शेवटी ही माती आपली आहे. शिवभूमीला एक वेगळ्या पद्धतीचं अधिष्ठान आहे. शिरूर लोकसभा ह्या मतदारसंघाचा एक वेगळ्या पद्धतीचा असलेला आविष्कार आहे. हा मतदारसंघ का सातत्याने काँग्रेस राष्ट्रवादीवर राहिलेला आहे. कधी इथून मागच्या काल कालखंडामध्ये तुम्हाला खासदार पाहायला मिळाला नाही, पण खासदारकी स्वच्छ करणारं आपलं व्यक्तिमत्व आहे. मला सांगा, समजा राष्ट्रवादीच्या उमेदवाराला शोधायचं कुठं हो?
इथून मागे ते कुठे भेटले नाही आणि इथून पुढे कुठे भेटणार. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, मातोश्रीला स्मरून सांगतो की मागच्या पंधरा वर्षामध्ये दर रविवारी लांडेवाडीला भेटणारा कुठला खासदार असेल तर तो शिवाजीदादा आढळराव पाटील जनतेसाठी उपलब्ध राहिलेले आहेत. ही वास्तविकता आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून त्यांच्या अगोदर आपण आहोत. जी लढाई आहे ती आपली आहे, ती लढाई आपल्या संघटनेची आहे, ती लढाई माझ्या शिवसेनेची आहे, ती लढाई माझ्या मातोश्रीची आहे, ही लढाई माझ्या संघटनेची आहे. शिवाजी आढळराव पाटलामुळे लढाई जायचं काही कारणच नाही. भले भले काही म्हणतील पण त्यांना सांगून टाका. काय सांगाल तुम्ही? खबरदार जर टाच मारुनी चाल पुढे चिंदड्या, खबरदार जर टाच मारुनी चाल पुढे चिंदड्या, उडबिन राही राही एवढ्या. कारण शिवाजी आढळराव पाटील चौथ्यांदा निवडून दिला तर केंद्रीय मंत्रिपदाचा दावा शिरूर लोकसभा त्या ठिकाणी ठोकल्याशिवाय राहणार नाही. ही जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावर आहे. मी खूप बोलू शकतो पण आज माझी खूप भाषणं पण झाली, माझा घसाही गेलेला आहे. परत कधीतरी या सगळ्या गोष्टी आपल्या पुढे मांडेल. Mauli Shetty point to point सगळ्या गोष्टी सांगितल्या, बैलगाडा सांगितल्या, विमानतळ सांगितल्या, सगळ्या गोष्टी सांगितल्या. माझी फक्त विनंती तेवढी आहे, बाळासाहेब ज्येष्ठ नेतृत्व आपल्यामध्ये बसलेलं आहे. बाळासाहेबांना मी तेव्हापासून जाणतोय, जसं मी नारायणगावमध्ये फिरायला लागलो त्यांच्या खोल खूप पूर्वीच्या काळामध्ये बाबूभाईंना त्यांनी खरं तर घडवलं, समाजाच्या उपयुक्त मुलांना केलं. कुठल्याही बापाला अभिमान असतो की आपला मुलगा कर्तृत्ववान झाला. आणि बाबूभाईंनी बाळासाहेबांच्या डोळ्यासमोर हे नारायणगावमध्ये आपलं कर्तृत्व सरपंचाच्या लोकनियुक्त पदामुळं उभा करून दाखवलं. हा त्यांचा अभिमान त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये कमवला आहे. ही बापाची सगळ्यात आयुष्याची जमेची बाजू असते. आणि म्हणून नारायणगाव आता जबाबदारीने कामाला लागले, प्रत्येक विभाग कामाला लागले, जुन्नर शहर कामाला लागलाय, नवे नवे तर शिरूर लोकसभा कामाला लागलाय. स्पर्धा चालू आहे, लीड कोण कसं देणार, आंबेगाव काय करताय, खेड आळंदी काय करताय, भोसरी काय करताय, हडपसर काय करताय. कोणतर असं म्हणतंय मी जुन्नरचा उमेदवार आहे म्हणून जुन्नरचा उमेदवार आपल्याला भारी पडेल, नाही. शिवभूमीच्या उमेदवाराच्या भूमिकेमध्ये छत्रपती शिवरायांनी खऱ्या अर्थाने काम सर्वसामान्यांसाठी केलेलं आहे. ती जबाबदारी आपण स्वीकारा. छत्रपती शिवरायांचा वसा आणि वारसा घेऊन आज शिवसेना काम करते इतक्या वर्ष, कधी जातीपातीचं राजकारण झालं नाही माझ्या मित्रांनो. आता खोट्या पद्धतीचा प्रचार करतायत, या सर्वांना निश्चितपणे आपण चांगल्या पद्धतीच्या असलेल्या घराघराच्या प्रचाराची व्यवस्था आपल्या मनामध्ये बाळगा. वरवरच्या भाषणांनी फार काही मतं मिळत नाही, घरादारापर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येकाला या मतासाठी बाहेर काढलं पाहिजे. त्यांची एक पुस्तिका आहे, शिरूर लोकसभेच्या आतापर्यंतच्या असलेल्या विकास कामाची पुस्तिका येते आहे, ती आपल्याला आमदार साहेब, दोन आमदार भेटले, एक इथे एक तिथे, ही पुस्तिका आपल्याला घरापर्यंत पोहोचवायची, ही आपली जबाबदारी आहे. आणि मी पण ठरवलंय जेवढं होता येईल तेवढं पायपीट करायची आणि पायी पायी बरं का काकडे नितीन, प्रत्येकाच्या घरापर्यंत आपल्याला जायचंय. रेव्हेन्यू होतो, लोकांना बरं वाटतं, शिवसैनिक घरापर्यंत आला. आपण सर्वांनी हा संपूर्ण असलेला प्रचाराचा अधिभार आपल्या खांद्यावर घेऊन चालावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. तालुक्यामध्ये आणि संपूर्ण असलेल्या शिरूर लोकसभेमध्ये खूप चांगलं वातावरण आहे. विरोधकांचं ऐकायचं कमी करा आणि आपलं जास्त सांगायचं काम करा. तुम्हाला आता लेटेस्ट न्यूज सांगतो, लेटेस्ट एबीपी माझा यांनी सर्वेक्षण केलं आणि पहिल्या सर्वेक्षणची पहिली यादी बाहेर आली. लोकसभेच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांमध्ये कोण आघाडीवर आहे? शिवसेनेच्या पाच खासदारांच्या विजयामध्ये पहिलं नाव शिरूर लोकसभेच्या असलेल्या यादीमध्ये शिवाजी आढळराव पाटलाचं त्याच्या सर्वेमध्ये आलेलं आहे. अजून काय पाहिजे आपल्याला? आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी आपण कामाला लागा. आपल्या सर्वांना उमेदीच्या शुभेच्छा देतो. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागते दुवा कधी फिरायचे, सदा तुझ्या पुढे उभी असे निशा, सदैव सैनिका पुढेच जायचे. शुभेच्छा देतो आणि मातोश्रीला तो असलेला आपला सन्मान आपल्या विजयाची जुळवणीसाठी आपण तो राखून ठेवा अशा शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.